इंस्टाग्रामला तुमचे ते पुरावे टाकलेले आहेत ना?
अकाउंट स्टेटमेंट. हा, मतदान कोणत्या दिवशी झालं ते तारीख सांगा, कोणाला माहिती आहे? 23, 23 लाच झालं, 21 का 23? एक मिनिट, एक मिनिट, हळूहळू मला बघू द्या. 21/10/24 ना?
हे तुमच्या इंस्टाग्राम वरती हे पुरावे सगळे आहेत ना?
बाकीच्यांना ज्यांना नाही येत त्यांना दाखवू द्या ना मला, कारण पत्रकारांचं कसं आहे, धनंजय मुंडे वाल्मिक कराडची जी कंपनी आहे संत बाळूमामा कन्स्ट्रक्शन कंपनी अंबाजोगाई, ज्याच्यात महादेव कराड आणि काळे हे पार्टनर आहेत, त्यांच्या कंपनीतून माझ्या पेमेंटच्या अकाउंटला 7.5 10 लाख आले, 7.5 परत केले, 2.5 लाखामध्ये आता माझा हे बाकीचा उरलेला खर्च चालू आहे. थांबा थांबा, मी आता त्यातनंच करणार ना, आता काय करणार मी, जे काही पगारातली सेव्हिंग आणि त्यातला खर्च.
अच्छा, तुमचा खर्च त्यातनंच चालू आहे.
थोडे थोडे करून परत दिले.
बरोबर. हो मेघराज, मी सांगितलं होतं की 7.5 परत दिलेले आहेत आणि 2.5 राहिलेले आहेत, तेही मी अजून प्रामाणिकपणे देईन.
परत कसे दिले?
17/10
परत कसे दिले? कॅश की
कॅश, दुसरे ट्रान्सफर, माझा अकाउंट.
पण हे सगळे पैसे कशासाठी दिले होते तुम्हाला? 10 लाख रुपये अमाऊंट का दिले होते?
तुम्ही शांत बसायचं. ज्या काही भेटलेले, हे बघा माझ्याकडे 416 रुपये बॅलन्स होतं, 416. तारीख दाखवतो, 21/10/24 तारीख बघा, 21/10/24.
वर करा. कोणी पाठवले?
मग तुम्ही म्हणतात 50
हा, 465 बॅलन्स होते. अरे ऐका ना, एन्काउंटरसाठी एन्काउंटर आताच घेऊ नका, एन्काउंटर थोडं बाजूला ठेवा.
तुम्ही म्हणतात हे पैसे कशासाठी आले होते?
ईव्हीएम मशीन पासून तुम्ही दूर जायचं, जे काही ईव्हीएम ला छेडछाड होईल ते गप्प बसायचं आणि सहन करायचं.
काय ईव्हीएम ला
माझी ड्युटी बघा, 4-5 प्रश्न विचारा त्यांना, कोणी विचारताना प्रश्न एकदम एकदम पत्रकार बघितले, एकदम असे प्रश्न विचारतात ना अजितदादाला, गृहमंत्र्याला, की कासले असं असं बडबडतोय किंवा कासले दारू पिऊन बोलतोय, असं तुम्ही निगेटिव्ह विचारू नका.
नाही नाही,
कासल्यांनी पुरावा दाखवलाय, मतदानाच्या दिवशी 10 लाख रुपये त्याच्या अकाउंटला जमा झाले, असा प्रश्न विचारा. आणि त्याच दिवशी त्यांना तिथे ड्युटी होती ईव्हीएम जवळ, तिथून का काढलं? जेव्हा मनुष्यबळाचा म्हणजे अपुरा मनुष्यबळ होता, परळीला माझी ड्युटी होती ईव्हीएम मशीन जवळ रात्री. बघा तुम्ही तो एन्काउंटरचा मुद्दा घेता आणि जो मेन मुद्दा पाहिजे ना आपल्याला, हा किती हजेरी
हजेरी बाकीच आहे
बर,
माझं ऑर्डर सगळे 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 भेटेल तुम्हाला.
ईव्हीएमच्या? काय होतं तुम्हाला?
धनंजय मुंडे चुकीनं निवडून आले असं म्हणायचंय.
हा, चुकीच्या पद्धतीने आले.
फ्रॉड केला धनंजय मुंडेंना निवडून येण्यासाठी.
धनंजय मुंडे नाही, पूर्ण सरकार. जर एकनाथ शिंदेचं जर सरकार पडलं ना, एवढे अजितदादांचे सीट येऊ शकते.
अॅट्रॉसिटी कोणाला कोणी दाखल?
हा, माझ्यावर गुन्हा दाखल झाला. काल मी परवा दिवशी चॅलेंज दिलं होतं माझं, बघा उस्मान शेख एलसीबीचे PI म्हणजे एसपी ला चॅलेंज दिलं होतं मी, एसपी ला चॅलेंज दिलं होतं मी.
की माझ्यावर गुन्हा दाखल नाही अजून आणि तुम्ही माझं लोकेशन काढताय, मला माणसं पाठवताय. तर त्यांनी एक गुन्हा दाखल केला जो मी महिनाभरापूर्वी बोललोय, काहीतरी कुत्रा शब्द वापरलाय. लातूर जिल्ह्यामध्ये अमित देशमुखांविरुद्ध तर कुत्रा जरी उभा केला तर निवडून येईल असं मी विधान केलं होतं, त्याच्यावरून अॅट्रॉसिटी दाखल केलाय. काहीतरी अजून त्याच्यात मॉर्फिंग केलं असेल, मी बघितलं नाही अजून तो व्हिडिओ, कारण ते FIR आहे ना माझ्याकडे,
त्या गुन्ह्याचे काय डिटेल्स आहेत तुमच्याकडे आता? सांगताल FIR number आणि कोण फिर्यादी आहे?
हो लगेच सांगतो ना. हो
पोलिसांनी तुम्हाला संपर्क वगैरे काय केलाय का?
पोलीस माझ्या पाठीमागे होते, पोलीस दिल्लीला पण होते, पोलीस सगळीकडे संपर्क केलाय. आता सुद्धा एका पोलिसांचा फोन आला होता, कुठे काय हजर होत आहे का.
तुम्हाला सगळं आता काय आहे?
मागणी माझी एवढीच आहे की ज्या प्रकारे एका बिल्डरच्या सांगण्यावरून, जो एक बिल्डर आहे, ऐका शांत ऐका, गडबड करू नका, जो एक बिल्डर आहे सुरतचा, जो माझा 5 वर्षापासूनचा मित्र आहे, जो माझा 5 वर्षापासूनचा मित्र आहे, त्याच्या घरी मी गेलो आणि त्याच्या घरात आणि त्याच्या ऑफिसमध्ये मी थांबलो.
अरे खाली करा की रे. करा. नाही नाही, मागं मागं
त्याच्या ऑफिसमध्ये मी बेड काढला, त्याच्या बेडवरती आराम केला. हे फोटो आणि काही चुकीचे पैसे आलेले आहेत, पण कोणाच्या अकाउंटला आले, त्यांनी पाठवलेत का, माझ्या आलेत का? माझ्या एवढे झाले 10 लाख धनंजय मुंडेचे, ते मी आज शो करतोय, पण त्यांनी काहीतरी चुकीचे दाखवलेत ज्या अकाउंटला की पैसे पाठवले, त्याच्यावरून मला निखिल गुप्ता माननीय एडीजी यांनी सस्पेंड केलं 6 तासात त्या बिल्डरच्या सांगण्यावरून. म्हणजे निखिल गुप्ताची आणि त्यांची पार्टनरशिप आहे जी Raj shopping centre, Nidhi shopping centre, सर्व पेपर तुम्हाला देतो मी, ते निखिल गुप्ताचे आहेत, माननीय एडीजी महाराष्ट्राचे. तर त्यांनी मला 6 तासात इन्क्वायरी, पत्र यायला 48 तास जातात, पण 6 तासात माझी इन्क्वायरी केली आणि संपवलं. मला मग मी बघावं जे माझ्यावरती 7 बदल्या झाल्यात माझ्या मित्रांनो, 7 बदल्या 2 वर्षात ज्युनियर तुकाराम मुंडे बनवले मला खऱ्या अर्थानं.
खाली का रे, खाली का, थोडं खाली.
हा, तर तुम्ही हा आवाज उठवा. 4-5 प्रश्न विचारा, सगळ्या मीडियाला सांगतो, ऐका, 4-5 प्रश्न विचारा.
तुम्ही सांगा, तुम्ही सांगा.